उल्हासनगर शहरामध्ये एका पीडित महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टरच्या विरोधामध्ये उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये उल्हासनगर पोलिसांनी 3 तासातच या संशयित आरोपीला अटक करत दोषारोप पत्र न्यायालयामध्ये दाखल केलंय. शहाबुद्दीन शेख असं अटक करण्यात आलेल्या या संशयित डॉक्टर आरोपीचं नाव आहे. पीडित महिलेच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ डॉक्टर शहाबुद्दीनला ताब्यात घेऊन 3 तासामध्ये न्यायालयामध्ये दोषारोप पत्र दाखल केलं आहे.
नमस्कार. आज उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत ही तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने त्वरित तक्रारीची दखल घेऊन आम्ही गुन्हा दाखल केला होता. त्यात 3 तासांमध्ये आम्ही यामध्ये सर्व साक्षीदारांचे स्टेटमेंट्स, त्यानंतर इतर जी कायदेशीर बाबींची पूर्तता होती ती करून 3 तासामध्ये संबंधित आरोपीला अटक करून चार्जशीट जे आहे ते न्यायालयात सादर केलेलं आहे.
तर ही आपल्या जिल्ह्यामध्ये पहिली जी घटना असेल तर काही तासामध्ये दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे.
बरोबर आहे. आमच्या झोनमध्ये सर्वात कमी कालावधीमध्ये सदरची जी घटना घडून गेल्यानंतर कमी वेळेमध्ये चार्जशीट करण्याची पहिलीच घटना आहे.
तर सदर आरोपी ते पीडित महिलेशी एकंदरीत काय प्रकरण होतं?
संबंधित महिलेने एक विनयभंग केल्याची तक्रार सांगितली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केला होता.